नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
ताकारी उपसा जलसिंचन योजनेचे पोटकालवे मुजवून शेतकऱ्यांना बंदिस्त पाईपलाईनद्वारे शेतीला पाणी देण्याचा निर्णय पाटबंधारे विभागाने घेतला आहे. या कामास राष्ट्रवादी काँग्रेस ताकदीने विरोध करून बंदिस्त पाईपलाईनचे काम बंद पाडणार आहे, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कृष्णात मोकळे आणि पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ प्रक्षेत्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य राजेंद्र मोहिते यांनी दिला. मोकळे म्हणाले, कडेगाव, खानापूर, ATPADI, जत या कायम दुष्काळी भागातील शेतीला पाणी देण्यासाठी शासनाने ताकारी टेंभू उपसा जलसिंचन योजना सुरू केल्या आहेत. पिढ्यानपिढ्या दुष्काळाशी संघर्ष करणाऱ्या या भागातील शेतकऱ्यांनी पाणी योजनांची मुख्य कालव्यासह पोट कालव्यांची कामे तातडीने मार्गी लावण्यासाठी शासनाला जमीन देऊन सहकार्य केले आहे. शासनाने पोट कालवे खोदाई करताना शेतकऱ्यांना पोट कालव्यांमध्ये जाणाऱ्या शेतीचे नुकसान भरपाई अद्याप दिली नाही. केवळ पाणी योजनांची कामे तातडीने मार्गी लागल्यास शेती ओलिताखाली येणार असल्याने आपले दारिद्र्य दूर होऊन आर्थिक समृद्धी येईल अशा आशेने शेतकरी आनंद झाले आहेत. गेल्या आठ ते दहा वर्षात ताकारी उपसा जलसिंचन योजनेचे पाणी शेतीसाठी पोट कालव्याद्वारे मिळत आहे. शेतकरी शेतीसाठी वापरलेल्या पाण्याची पाणीपट्टी नियमितपणे भरत आहे. आत्ता कुठे शेतीला पाणी मिळण्याची शाश्वती निर्माण झाली आहे असे वाटत असतानाच पाटबंधारे विभागाने शेतकऱ्यांचे पोट कालवे खोदाई करण्यासाठी घेतलेल्या जमिनीची भरपाई द्यायचे सोडून खोदाई केलेले पोट कालवे मुजवून शेतकऱ्यांना बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा आहे. पोट कालव्याद्वारे पाणी दिल्याने जमिनीतील पाणी पातळी वाढण्यास मदत होत आहे. जर बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी दिल्यास ते पाणी शेतकऱ्यांना शेतीसाठी पुरेशा प्रमाणात मिळणार नाही. यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे पाण्याअभावी नुकसान होणार आहे. त्यामुळे पोट कालवे मोजून बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी देण्याच्या कामास आमचा तीव्र विरोध आहे. शेतकऱ्यांचा विरोध डावलून जर पाटबंधारे विभागाने काम सुरू करण्याचा प्रयत्न केल्यास आंदोलन करून बंदिस्त पाईपलाईनचे काम बंद पाडण्याचा इशारा दिला आहे. Bureau report, seven star news, Vita.